有人。
आला बॉलर काय मारलास का? कुसावशी उडी मारली. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आज आम्ही चाललेलो आहोत मामाच्या मुलीच्या साखरपुड्याला. तर पहिल्यांदा आपण सुप्रीतच्या स्कूलमध्ये जाऊ, सुप्रीतला आणायला. तर चला पहिला सुप्रीतला आणायला, त्याचा पहिलाच दिवस आहे स्कूलचा. पहिला आपण आता सध्या इस्त्रीला शर्ट दिलेला आहे. इस्त्री करून झाल्यावर आपण सुप्रीतला आणायला जाऊ. इस्त्री पण अशी कडक मारली, धारण डायरेक्ट बोट कापल अशी इस्त्री मारली. थोडा लवकरच आलो ना आपण, पण शाळा सुटली नाही. पण सरांना रिक्वेस्ट करून बोलवू त्याला. काय सर सांगता, रोज दहा मिनिटं अभ्यास काय हा करशील ना?
नुसतं हसून नाही घालवायचं. सुप्रीत करणार आहे ना दररोज? वाचणार आहे ना? हा बघू.
हा, पहिलेच दिवशी कंप्लीट आली काय, बरोबर ना?
हम्म. हा.
चला, कसा पहिला दिवस गेला?
भारी.
हा
मग माझं मी जिंकलो ना तेव्हाच मी आलो खेळान.
हा केला?
हम्म.
काय शिकवला पहिल्याच दिवशी?
ग्रामर.
हा ग्रामर जमते ना?
ग्रामर. हा.
मग कंटाळलेलास, लई मजा आली.
नाही.
हा सुट्टी कधी लागेल?
हा.
सुट्टी
पंचवीस ला.
हा आयला पामलाय मग.
पंचवीस तारखेला.
काय चाललीस शेंडोरा घालून? ए दोन दोन शेंडोरा, ए चिकनी दिसताय. काय चाललीस तू? तू येत दादाला न्यावचा न्यावचा का दिदीची जावचा? काय जावचा? हा अरे काय आला गरम होत आहे? आला ऊन पण आहे ना, आई वाईटून बघा. बघ जाग्यावर माणूस काला होईल. हा कलर बदलल वाटतं, काही बेकार ऊन आहे.
नाही साला वाईट ऊन लागतंय, आधीच काला आणि त्यान काला होईन आता.
有人。
सुप्रीत भोईर नाही बाई, वायरा भोईर कंटाळलेली आहे. है ना भोईर? ए वायरा भोईर येशील येशील. आणि आमचा मामूस पाहुण्यांची सोय करतोय ना, सोयऱ्यांची सोय करायला उभा राहिलेला आहे आमचा मामूस. काय
तृतीयांधरदेवो भव. ओम ज्योतिषेन्द्र डोळ्याला पाणी लावायचा. नेत्रोपस्पर्शः.
पोरशू ना बरोबर? हा पोरशू ना? हा आता पोरशू आकरा तिकडा.
ब्लॉगचं नाव काय आहे?
हा प्रणित भोईर, प्रणित भोईर बरोबर पोरा.
ए ए पोर आला
有人，
पाहुणे मंडळी टाळी वाजवा.
आला फोडणार होतास ना?
नाही, जरासं आता चिकट झालं, चिकट चिकट झाला.
हा चिकट झाला का? अरे आता काय इंड उन्हान इंटस काय या हो आत्या.
अरे बाबा लागला
अरे काय तू पण हा हो हा अलग अलगत चालली पोराची काय बघच पण नाही.
घरात दूर एकला काय दाखला मला.
हा चालली काय आता? हा हा रशे मायरा ए मायरा ए साखरपुड्याला आलीस का झोपाला?
आया.
ए झोपाला आलीस का साखरपुड्याला? हा तर चला मित्रांनो, आता अ, Sakharpuda झालेला आहे. तर नेहमीप्रमाणे पहिला जेवणाचा लाभ घेऊ. सुप्रीत भोईनी नंबर लावलेला आहे.
Sakharpuda झाला आहे.
आला हा जागा भेटली नाही तर बाप्पासला विसरला, पहिला बसला.
有人，
हा आणि माझा भाऊ पाहुण्यांची सोय करतोय. इकडं मायरा भोई फोन वेटिंगला आहे. इकडं मायरा भोईने पण लावलेला आहे नंबर. असती का? सुप्रीत भोईनी लावला नंबर, आता माझा नंबर आहे जेवाचा. पोटाची पामटी झाली नाही रे. हा
दोन दोनदा नंबर कणाला लावू मी
का झाला जेवलास ना? मग आता काय थांबला?
तुझ्यावर.
आता बस जेवायची प्लॅनिंग आहे काय? मायरा भोईनी पण काम करला वाटतं. हा काही जेवली वाटतं. मायरा भोई लावून सुस्त आली, आवडी जेवली.
有人。
हा मटन कांदा आलेला आहे, अजून भाकर आली नाही. आता बघूया कशी झाली आपली मटन पहिले. लई भारी झाली नाही रा, लई भारी झाली.
Twenty minutes later.
Myra आवरी जेवली का सुस्ती आली? मायरा झाला आता Sakharpuda, चल. ए भावास कधी जीव आहे बा.
One hour later.
साखरपुड्याशी आलो ना, सुप्रीत भोईनी करामत केलेली आहे. अं, भिताला चाललेलाच का? हा उभरा कसा भरलास? पुरा दाखवते तुम्हाला कसा उभरा भरलाय. आणि आता सध्या आलो अं, डॉक्टरकडे. हा फुकाट खर्च का यो? हा डॉक्टरचे आलेलो आणि फुल गर्दी आहे. आणि आम्हाला सांगला आहे दोन तास तरी बोलता लागते नंबर यावाला. इकडं आपला मनीष भाई आपला फेमस.
मामा नको टाकू ब्लॉग मध्ये.
हा दोन तास लागतील का?
दोन तास नाही रे, दोन पेशंट आहेत. दोन तास नाही रे, दोन पेशंट आहेत.
असं आहे का?
आता आले रे डॉक्टर.
बॉलर का भरलास का?
हा पडलाच कसा आवाज कसाला बोलणार का?
हा पण हे बघ इकडं बघ कशा पडले ना.
हा हा सुप्रीत भोईने दीडशे रुपयाचा फायदा केलेला आहे.
दीडशे कुठं?
मग तीनशे रुपयाचा, सॉरी तीनशे रुपयाचा फायदा केलेला आहे. हा आमच्या पोरी बघा पहिल्यांदाच कपडे धावतान का? पहिल्यांदाच का? हा
बाहेर नाही धुवत, गरम धुवत.
सारे महिन्याचा कपडे धुत लावलो का काय?
नाही, दोन दिवसात.
हा आमच्या सुप्रीत बाईंनी बघ करामत केली माहिती आहे का नाही?
काय केली?
हा अरे मटण खाऊन आला तीस रुपयाची ना पावर दाखवली तीनशे रुपयाची, कुसाव शिवरी मारली डायरेक्ट डायरेक्ट तीनशे रुपयाचा फटका.
आवडली ना बोलत. बघू बघू कुठं लागला.
हा यो तिसरा डोला उगारला. बघ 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 तरी तरी खुजली जायने बघ बघ बघ.
बाबा मज्जा झाली असेल मग याची.
हा मग नवीन मावशा येत तारे झाल्या. त्या काय टाकला?
पावडर पावडर लारानं चला.
पावडर आहे का? वाटला मीठ टाकलाय का बरं? आमचं पण आहे धुवाचं.
हम्म पैसा लागेल पाच हजार.
हा अश्य खाव नको नको, बायकोलाच सांगते मग.
आम्ही पण फुकटचं नाही धुवत, रिश्वत लागतीये.
हा विश्वास.
हे बाय बाय.
आणि वेळ कुठे चाललीस?
सतरा.
अरे लकून लकून. हा इकडे दादू सुक्र उभरा पारलाय, इकडे सुप्रीत बुरगा या हो ना तू जत्रेला चाललीस? हा चालीस काय फोन बोरखारला मटण गावला बघ इकडे मटण घाली फोन का ते तीनशे रुपयाचा फटका. हा ए काय दाद्या बघ हे हेअरस्टाईल कुठली आहे? हा
ते नाही म्हणून उचललंच नाही केस.
मग जत्रा पार्टनरला विसरलास.
चल बघ, जागा आहे.
हा एकटाच चाललास.
आहे जा. अरे जागा आहे, चल.
हा केस का कापशील?
आहे चल. बघेल.
हा हेअरस्टाईल बोलतो चेंज करायचे बोलतं,
उद्या ना कापेल, उद्या ना कापेल.
हेअरस्टाईल बोलतो चेंज करायचे ना.
या काय?
माहिती आहे, दगड लागला.
हा काय आला इकडं पण वाटत, इकडं पण कोपरली काय कसं काय
दगड लागला गाडीविषयी.
कसं काय? हा
दगड उरला ना, डायरेक्ट इथं लागला.
कानांशीवर कानांशी उरला डगर
हा. अरे रा- गाडी चाललेलो ना.
गाडींशी काय बॅटीशी डगर मारित होतास ना?
अरे तो तवाचा तवाचा आहे.
हा
आजच आजच झाला.
काय
या लागलाय.
न मग इकडे वाईचा पण आजोत कुसाव शिवरी मारली. अरे तिसरा डोला उघडलेला आता.
थोडा गप गप येत होतो.
हा मग
दगड डायरेक्ट उडून माझ्या इथं.
हा म्हणजे जत्रा गावाला एकटीने जावाचा. हा काय आता ना लकून लकून चाललास?
तुला यायचं आहे का? नाही यायचा ना, मग काला होत.
हा जत्रा चाललास का मटण गावला?
दोन्ही.
हा कमी का संडास नाही तिकडे.
दोन्ही.
उरवशील. हा? गाडी आता धुवली. चार का पाच तास झालं कपडे धावता आणि निघूत आता एका आंब्यासाठी काय काय खेत्र्या केल्या त्या मी दाखवतोय सी सी टी व्हीची व्हिडिओ. असा काय होता त्या आंब्यान आवड्या खाली? आ
मी पळालो म्हणून ही पाठीमागे आली.
काही नाही, मला आवाज आलता हो, मला आवाज आलता.
पळत बघ व्हिडिओ.
मी तुझ्या आधी गेलतो.
हिला आंबा पहिली हिला आंबा पहिली गोष्ट दिसलाच नाही, मला दिसला.
तू
हिने मला गाडी जवळ पाडली डायरेक्ट. मग दुसरा आंबा पण मला भेटला, तिला एक जीवावा भेटला.
हा, चला मित्रांनो, आता व्हिडिओ इथं संपवतो. आता दाद्या पण झाल्या आम्हाला फसून ना, सुप्रीत भोईने पण खर्च दिलाय म्हणा. आता आपली प्रांजळ भोई पण कपडे धावतात. हे व्हिडिओ इथं संपवत आहे. चला बाय बाय.